नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? झालं का दुपारचं जेवण वगैरे? तर झालंच असन. आणि मी आता आली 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 आहे घरी. तर आणि सकाळपासून चाललेला आहे पाऊस. सकाळपासून 6-7 वाजल्यापासून पाऊस चालू आहे, तर थांबलाच नाही पाऊस. आणि तर मग मी आले लवकर घरी, मला सुट्टी दिली. तर म्हटलं चला आता मॅगी बनवून खाते. तिथं केलं होतं जेवण कामामध्ये, पण थोडीशी खाती मॅगी बनवून. तर कांदा टोमॅटो कापले, मिरची कापली, कोथिंबीर कापली, कढीपत्ता घेतलाय आणि दूध आणलं येताना. तर दूध गरम करते आणि मॅगी बनवते, मॅगी खाते. अजून भांडे वगैरे पडले तसेच घासायचे. आता आपलं इथून पुढं घरातलं काम करणार. आणि गहू पण दळायला ठेवायचे, ज्वारी नाही बाजरी ठेवायची दळायला. तर चला म्हटलं दुपारचा एक व्हिडिओ काढावा. थकून जातोय जीव, काय करायचं, बोलायला पण ताकद राहत नाही, एक एक दिवस असं होतं. तर चला दूध गरम झालंय आता, आता मॅगी बनवते आणि मॅगी खाते थोडी, थोडासा आराम करते. नंतर 5 वाजता गिरणी चालू होईल तेव्हा नेऊन ठेवते दळायला गहू आणि बाजरी. तर चला मॅगी बनवते. कढई गरम झाली आणि तेल टाकले, तेल पण गरम झाले त्याच्यामध्ये, आणि थोडंसं जिरं टाकते, जास्त नाही टाकत. आणि त्याच्यानंतर आता कढीपत्ता आणि मिरची टाकते. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली. आता कांदा टाकते, एक मिरची टाकली, मॅगी मसाला पण आहे. तर टोमॅटो टाकते.
थोडंसं मीठ टाकते. तिखट बनवायची आपल्याला. एक मिरची टाकली. आणि ही मॅगी तोडून घेते थोडीशी हिला. टाकते आता कढईमध्ये. बाकीचं काही नाही टाकायचं आता आपल्याला, कोथिंबीर टाकायची फक्त आणि पाणी टाकायचं. दूध गरम झालं इकडं, बंद करते गॅस आता. मॅगी मसाला टाकते आता. मिक्स करून घेतले. आता पाणी टाकते. बघा मॅगी कमी गॅसवर आता 5 मिनटं ठेवते, तोपर्यंत भांडे घासून घेते. मॅगी तयार झालेली आहे. या मॅगी खायला. चला आता कोथिंबीर टाकते वरून थोडीशी. तर चला या गरम गरम मॅगी खायला. ही प्लेटीमध्ये काढून घेतलेली आहे.
आणि या मॅगी खायला. तर चला या मॅगी खायला, गरम गरम मॅगी. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि मॅगी बनवूस तर इकडे भांडी पण घासून घेतली सगळी, दूध पण गरम झालं, भांडी एवढी घासून घेतली. आता मॅगी खाते. तर या मॅगी खायला. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. संध्याकाळी आता रेसिपी काय बनवते ते दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बाय बाय.